बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून आदिवासी संस्कृतीचे जीवन मूल्य जीवन दर्शन घडवण्याचे मार्गदर्शन बत्तीसव्या आदिवासी एकता परिषदेद्वारे केले जाणार आहे आदिवासींचे ज्ञान संस्कृती कला हुनर पहचान एकता अस्मिता इतिहास पर्यावरण सुरक्षा सहजता संवेदनशीलता सहकार्यशीलता सह, सह अस्तित्व सत्य हिंसा प्रेम दया करुणा यासारख्या मानवी मूल्यांना समोर ठेवून आदिवासी गैरआदिवासींमध्ये वैचारिक आंदोलन चालवत आहे दरवर्षी प्रत्येक राज्यात आयोजित आदिवासी महासंमेलनाची थीम तेरा चौदा व पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या वेगवेगळ्या राज्यात आदिवासी सांस्कृतिक महासंमेलन संपन्न होत आले यावर्षी बत्तीसवे आदिवासी सांस्कृतिक एकता संमेलन साखरी तालुक्यातील पिंपळनेर पासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या पानखेडा येथे संपन्न, संपन्न होत आहे या संमेलनाची थीम जल वायू परिवर्तन आदिवासी संस्कृती समाधान आहे हे संमेलन यशस्वीतेसाठी अनेक कीव युवक युवती अबालवृद्ध अथक परिश्रम घेत आहेत दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजता आदिवासी प्रदर्शनाचे उद्घाटन अकरा ते चार वाजता आदिवासी साहित्य व कवी संमेलन दुपारी एक ते चार वाजता आदिवासी बालकांसाठी कार्यशाळा शिवाय आदिवासी महिलांसाठी विचार विमर्श सायंकाळी चार ते सात वाजता युवकांशी विचार विमर्श रात्री सात ते नऊ वाजता आदिवासी बाल सांस्कृतिक कार्यक्रम रात्री नऊ वाजता नंतर आदिवासी गीत संगीताचा कार्यक्रम दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता आदिवासी सांस्कृतिक एकता सकाळी अकरा ते एक महासंमेलन उद्घाटन एक ते चार वाजेपर्यंत प्रबोधन सत्र चार ते सात वाजता खुले सत्र रात्री सात ते साडेआठ वाजता मान्यवरांचा सा परिचय व उद्बोधन रात्री आठ वाजता महासंमेलनाचा प्रस्ताव व सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत संघटन आदिवासी एकता परिषद उद्देश विचारधारा रणनीती कार्यक्रमासाठी आचारसंहिता भविष्यात राबवायचे उपक्रम यावर चर्चासत्र दुपारी बारा ते एक वाजता कार्यक्रमाचा समारोप ऋण व्यक्त करणे आदी कार्यक्रमांमधून आदिवासी महाएकता संमेलन यशस्वीतेसाठी अहोरात्र समाज बांधव परिश्रम घेत आहेत अनेकांनी सरळ हाताने मदत दिली आहे अनेकांनी आपला हा घरचा कार्यक्रम समजून तन मन धनाने दातृत्वाचा वाटा उचललेला आहे अनेकांनी आपल्या ओळखीतून इतर समाज बांधवांनीही मदतीचा हात पुढे केला आहे याचेही ऋण निर्देश व्यक्त केले आहेत उपविभागीय पोलीस अधिकारी संजय कांबळे पोलीस निरीक्षक किरण बर्गे संमेलनाचे आयोजक कॉम्रेड डोंगरभाऊ वागुल डॉक्टर प्रतिभा चौरे संजय ठाकरे अनिल गायकवाड प्रेमचंद सोनवणे अबोपा अण्णा महाराज तुकाराम बहिरम पाहने के लिए। आ, आदिवासी आदिवासी सांस्कृतिक एकता एकता महासंमेलन परिषद आयोजित तेरा चौदा पंधरा जानेवारी रोजी महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पानखेडा या गावी होत आहे गेल्या बत्तीस वर्षापासून आदिवासी एकता परिषद सांस्कृतिक केंद्रबिंदू ठेवून हे संमेलन देशातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये करीत असते या संमेलनाच्या माध्यमातून संपूर्ण भारतातील आदिवासी एक मंचावर येतात आणि त्यांचा हक्क अधिकार अस्तित्व अस्मिता संस्कृती स्वावलंबन प्रकृतीचं रक्षण कसं करता येईल आणि प्रकृतीतील संसाधन कसे वाचवता येतील जेणेकरून येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा सर्व संसाधन आणि या पर्यावरणाचं शुद्ध पाणी शुद्ध हवा सर्वांना उपलब्ध असेल असा हा प्रयत्न चालू आहे एक जागतिक स्तरावर वैश्विक वैश्विक स्तरावर संपूर्ण मानव सभ्यता त्यांची सगळी ही जी भोगवादी सभ्यता आहे पुंजीवादी सभ्यता आहे याला कुठेतरी ब्रेक करून मानवांसाठी माणुसकीने वागणे आणि पर्यावरणाचं रास थांबवणं आणि पर्यावरणाचं संतुलन बनून ठेवावा जेणेकरून येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा शुद्ध हवा शुद्ध पाणी आणि सर्व संसाधन उपलब्ध असावेत असा आदिवासी एकता परिषदेचा मानस आहे त्याच्यामुळे मानव मुक्ती आणि प्रकृती मुक्तीचं घोषवाक्य देऊन हे चळवळ चा चालवलेली या वेळेस पानखेड्यामध्ये तो आयोजन होते सर्वांना आव्हान की तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला यावं आणि बघावं धन्यवाद करीबन म्हणजे या संमेलन साठी सात ते आठ लाख लोक संपूर्ण भारतातून चोवीस राज्यातून सहभागी होतील अशी अपेक्षा आहे आदिवासी एकता परिषद का घेण्यात आली ती आदिवासीची अस्मिता मूल्य अभिमान हे आदिवासींसाठी महत्वाचं आहे आणि आदिवासी जे काही विचारधारा मांडतात आदिवासी एकता परिषद ही विचारधारा फार महत्वाची आहे आणि या विचारधारेमुळे आज सर्व देश एकत्र आदिवासी आलेले आहेत आणि म्हणून आंबेडकरी विचार फुले विचार यांनाही मानतो कि आंबेडकर फुले हे जे आहेत हे समतावादी सर्व समाज समतावादी आहे आणि म्हणून आदिवासी समता विचाराची बांधिलकी ठेवते आणि म्हणून सर्व देशाचे आदिवासी या विचाराने विचारधारेने एकत्र आलेले आहेत या अधिवेशन साठी मेघालय आसाम आ, शिमला म्हणजे हिमाचल प्रदेश झारखंड तेलंगणा पश्चिम बंगाल कर्नाटक आंध्र प्रदेश गोवा महाराष्ट्र गुजरात मध्य प्रदेश राजस्थान हे पहिल्यापासूनच आहे आणि म्हणून बारा राज्याचे आदिवासी या ठिकाणी येणार आहेत आता त्यांची संख्या किती येते हा प्रश्न नाही इथं येणार ना आहेत आणि सर्वात मोठा व्यक्ती आपल्याला बी माहिती असे की सोनम लगदा होऊन येणार आहे सोनम लगदा लगदादून येणार आहे आणि म्हणून या लगदात काश्मीरचे काही तर असं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिले आणि एवढं मोठ म्हणजे अनेक अधिवेशन झाली लहान लहान परंतु सर्वात मोठ अधिवेशन या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून या आदिवासींना एकत्रित जोडण्यासाठी एक विचाराने एक दिनाने हे सर्व आदिवासी एकत्रित राहावे याच्यासाठी आदिवासी एकता परिषद ची विचार हा आदिवासी या ठिकाणी आदिवासीचा कार्यक्रम तेरा चौदा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून या कार्यक्रम फार मोठा होईल याची तयारी सर्व सुरू झालेली आहे आणि म्हणून एवढंच काय या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुका पिंपळनेर जवळ पानखेडा हे गाव आहे या पानखेड्यामध्ये अधिवेशन अधिवेशन होत आहे आणि म्हणून अशी अपेक्षा आहे अधिवेशन मध्ये सर्व देशातले आदिवासी कार्यकर्ते मोठाले अधिकारी कर्मचारी कष्टकरी शेतकरी शेतमजूर हा सर्व समाज विद्यार्थी हे सर्व या ठिकाणी सामील होणार आहेत आणि म्हणून सर्वांनी सामील व्हावं विनंती करतो आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राईब करा आपली बातमी आपल्या